हे जे नाव आहे हे आम्ही स्वतःपेक्षा जास्त जपतो. आमची ती ओळख आहे, आमचा तो पाठीराखा आहे.
It's it's Shubham Shubham.
नका समजू आम्हा समजू आम्हा फट्टर, नाद आहे असा आहे असा कट्टर, आमच्या मातीत मनात रुजून बसला ऐलयो खट्टर. अरे गिर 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 क्या कांडे हे घाटात येत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
अं, शेठ, आपला थोडासा दावणीचा हे परिचय द्या.
जा, करा तुम्ही. नाही नाही बोला.
बस बरोबर.
बोला.
नमस्कार नमस्कार.
हा, नमस्कार.
माझं नाव अमोल शेळके. आमच्या संघटनेचं नाव नरसिंह बैलगाडा संघटना ताथवडे असं आहे. आमचं ग्रामदैवत नरसिंह महाराजांच्या नावाने ही आमच्या तरुणांनी एक तीन वर्षापूर्वी एक संघटना चालू केली. आमच्या दावणीला आता दोन बैल आहेत. एक अ, पिंट्या म्हणून जो जो माग गाड्यात पळतो आणि महाराज म्हणून हा एक कांड्यावर पळतो. असे आमच्याकडे दोन बैल, एक घोडी आहे आणि हा आमचा स- सर्व संघटनेतले कार्यकर्ते आहेत.
तर अं, हा जो तुमचा बैल आहे, हा बैल कुठनं घेतला होता, कधी खरेदी झाली होती?
हा पिंट्या नावाचा बैल आम्ही दोन वर्षापूर्वी आमचे दौंडकरवाडीतलेच अ, पाहुणे आहेत, त्यांच्याकडनं आमचे संघटनेचे मार्गदर्शक संतोष भाऊ रिटे यांनी दोन वर्षापूर्वी तो घेतला होता.
बर. आणि हा जो बैल पळतोय कांड्यावरती, तर याचा थोडक्यात परिचय द्या.
ह्याचं नाव महाराज आहे. हा बैल आपले पिंपरी चिंचवडचे माजी महापौर राहुलदादा जाधव यांच्या दावणीचा तो गोरा होता. त्यांच्याकडे तो जोकडात बाऱ्या लावत होता. तर अ, दादांचे बंधू विनायक दादांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही घेऊन जा, नवीन संघटना चालू करतायत, तुमच्याकडं गोरा एक नंबर पळेल. मग त्या आमच्या एक मैत्रीच्या ह्याच्यातनं त्यांनी तो आम्हाला दिला होता.
अं, हा जो बैल आहे हा बैल कोणत्या जातीचा आहे?
पिंट्या हा गावरान खिलारमध्येच मोडतो. तो असा प्युअर खिलार वाटत नाही, गावठी थोडा मिक्स आहे. बैल पळायला एक नंबर आहे. आजपर्यंत आम्ही जवळजवळ त्याच्यावरती तीस एक घाट केले. आम्हाला आठ नऊ घाटामध्ये यश आलंय. प- पुढचा बैल कधी कमी जास्त होतो, कधी हा कमी जास्त होतो, त्यामुळं साधारण आठ नऊ घाटामध्ये आतापर्यंत यश आलेलं आहे. आता येणाऱ्या सीझनला तो नक्कीच एक नंबर काम करून दाखवेल.
अं, याची खासियत सांगा बरं.
हा बैल तसा चारही खांदी पळतो, मागही खूप त्याला स्पीड आहे, कांड्यावर पण स्पीड आहे. पण आमचं दोघांचं जोकाड केलं तर बारी घड्याळ दिसत नाही, त्यामुळं आम्ही त्याला कांड्यावरच ठेवलेला आहे आता. आणि कांड्यावर तो आतापर्यंत जवळजवळ बारा तेरा बैल झाली, पण तो कोणालाही म्हणजे पळून देत नाही. तो कायम हा थोडा सरसच असतो.
अं, त्याचे श- शरीर वैशिष्ट्य काय आहेत?
हा म्हैसूर जातीमध्ये मोडतो, पण हा काय असा प्युअर म्हैसूर नाही, जरा गावठी मिक्सच आहे. आपण दोन्ही बैल निवडताना आम्ही गावठी मिक्सच निवडली होती की जेणेकरून ती ह्या वातावरणात अशी फेल होत नाही, काय होत नाही, ती कंटिन्यू चालू राहतात. तसंच तो बैल आहे, त्याचं जे शरीर आहे त्यामुळे तो पळायला अजिबात मागं पुढे सरकत नाही.
बरं, आता ही तुमची दोन जी बैल आहेत तर यांचं म्हणजे खाण्याचा रतीब वगैरे कसा असतो, तुम्ही काय देता?
हा, रतीब आमचे मंगेश आणि केशव ते बघत असतात, हे गौरव महाराज हे बघत असतात. सकाळी सकाळचा रतीब हे देतात, दुपारी मंगेश असतो किंवा किंवा एक मिनिट, रतीबा बाबतीत आमचे गौरव महाराज तुम्हाला सर्व सांगतो.
ती बघायचा म्हणला तर आपण आंबवण देतो, सरकी पेंड मिक्स आंबवण असतं, परत हरभरा चुनी असते, मका भरडा, परत वाळली कुटे असते, वल्ली कुटे असते.
अं, आता ही जी तुमची गोडी आहे तर गोडीची काय खासियत आहे, काय सांगू शकता तुम्ही?
चेअरमन तुम्ही सांगा जरा.
बोला. गोडीची खासियत सांगायची म्हटलं तर
क्लिप ऑन
गोडीची खासियत सांगायची म्हटलं तर आपल्या दावणीला घोडी नव्हती, पण म्हटलं घोडी असावी याच्यासाठी. आणि ही गावरांमध्ये एक आम्हाला बैलांना पकडण्यासाठी पुढे खूप अडचण असायची, त्याच्यामुळे म्हटलं याला त्याला मागण्यापेक्षा आपली स्वतःची असावी म्हणून ही गावरान खरेदी केली होती.
नाही, पण तुम्ही काय तिच्यामध्ये गुण असे काय पाहिले होते की जेणेकरून बाबा
नाही, सगळं गुण म्हणजे आहे त्याच्यामध्ये, देवमन वगैरे सगळं आहे, म्हणजे सर्व गुण संपन्न आहे.
आणि आता ही हा तर तुमची बारी कुणाच्या नावे पडते?
ही नरसिंह बैलगाडा संघटनेच्या नावाने एक राहते आणि एक मयूर शेठ संतोष रेटेच्या नावाने एक राहते.
आता समजा म्हणजे कसं की जेणेकरून सगळी तरुण सगळाच तरुण वर्ग आहे इथं, एकही म्हणजे पन्नासच्या वरती नाही किंवा तर तुमचं दुसरा व्यवसाय काय?
हा, दुसरा व्यवसाय म्हणजे सगळी मुलं आमचे कामाला आहेत, म्हणजे एकही असा घरी नाही की सगळे काम करून हे क्षेत्र हे केलेलं आहे त्यांनी. एक विरंगुळा म्हणून म्हणजे एक छंद जोपासायचा आपला. आणि सिटी भागामध्ये आमचा म्हणजे सगळ्यात शेवटचं टोक म्हटलं तर मुळशी तालुक्यामध्ये आमची ही बारी गणली जाते.
आता दुसरा विषय म्हणजे काही काही लोक असं सांगतात की बाबा तरुण पिढी गाड्यामुळे वाया गेली, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही नाही नाही, याच्यामध्ये कसं आहे, आमच्या तरुण पोरां म्हणजे वाया तर कोणी गेलेलं नाहीये. आणि याच्यामध्ये काय होतंय, एक संघ संघटित झाल्यामुळे कुणाचा कार्यक्रम असला काय असला तर एका एकजुटीने आमचे सगळे म्हणजे जे आपले कार्यकर्ते आहेत ते कुणाच्या सुखदुःखामध्ये असो सगळे एकजुटीने सहभागी होतात.
तुमची पहिली खरेदी कोणती?
याच्या पहिली खरेदी ही आम्ही एक रत्न्या म्हणून आणला होता, एक लहान, तो एक दोन वर्ष आमच्याकडे राहिला.
हा,
त्याच्या पोटामध्ये प्लॅस्टिक वगैरे निघाल्यामुळे त्याला ऑपरेशन वगैरे केलं, ते सगळं सक्सेस झालं. पण एका नोघानी तो एक एक वर्षापूर्वी हे आता एक पाच सहा महिन्यापूर्वी थोडासा तो दगावला गेला.
बर बरं, तुमचं घाटात जायच्या अगोदर नियोजन कसं असतं?
घाटात जायचं आधी नियोजन, एक मिनिट मग
ये इकडे.
घाटाचं नियोजन सर्वप्रथम आम्ही ग्रुपवरती मेसेज टाकतो की उद्या सकाळी जायचंय नाही जायचं काय असेल ते सर्व सांगतो मुलांना. त्याप्रमाणे सर्व पोरं आपले टायमावरती हजर असतात. सकाळी आलं की बैलांचं कुठे आंबण झालेलं असलं की बैल थोडा वेळ बाहेर बांधतो आणि निघायच्या टायमिंगला मग आपण सर्व पोरं आल्यानंतर बैल भरून घाटात जातो.
तर तिथं गेल्यावरती अं, तुमचं नियोजन कसं असतं बाबा घाटामध्ये आता तुम्हाला बारी झोपायची तर कसं नियोजन करता तिथं गेल्यावरती?
घाटामध्ये बारी झोपायची न्यायच्या आधी आम्ही सर्व बैलांचं पाणी किंवा ग्लुकॉन्डे वगैरे असेल ते सर्व करतो. त्यांना सावलीत बांधलेले असतात बैल कायम. आणि झोपायच्या आधी आपण बैलांना कधीच मारहाण केलेली नाही आजपर्यंत. बैल जे काय ते त्यांच्या मनानेच पाळतात.
हा, विचार.
बैल घाटात न्यायच्या आधी आम्ही बैल बाहेर काढली की पहिले बैलांची पूजा ओवाळणी वगैरे होती. नंतर गावात आपण दर्शन करून नारळ वगैरे फोडून मग बैल भराय घेऊन जातो. घाटात गेलं की हा जो आकडात असतो झोपायला महाराज किंवा पिंट्या असन दोन्हीपैकी जो असन तो हा झोपतो. कांड्यावरती हा असतो प्रथमेश नाव्याचं, हा कायम त्या कांड्यावरच्या बैलाला धरतो. आणि घोडे आता मयूर म्हणून मुलगा आहे तो जाकी.
बर, तर म्हणजे अशा प्रकारे तुमचं नियोजन असतं.
हो.
तर मला सांगा, एखाद्या घाटामध्ये खरंच मालकासाठी बैल पळालाय अशी वेळ कधी आली का? म्हणजे तुमच्याकडनं काहीतरी चूक झाली सोडताना तरी पण बैलांनी बारी भिडवली, असा कोणता घाट तुमच्या लक्षात आहे का?
हो आहे ना. तर आता बैल आपला आजारी होता, त्यानंतर एक दोन तीन घाट बैल कमी होत होता, पण आम्हाला ते पायाला लागल्यामुळं ते चिंता होती, पण आम्ही त्या दोन महिने खूप कष्ट घेतले. त्यानंतर आम्ही आत्ताच लेटेस्ट घाट जो झाला त्यात त्याने म्हणजे बारीच भिडवली, आमचं आशा प- पुनर्निर्मित केली त्यांनी.
तुमच्या ग्रुपचा थोडा परिचय द्या.
अं, आमचा ग्रुप नरसे बैलगाडा संघटना, अं, केशव रिटे, प्रथमेश पिसाळ, संदीप पावशे, रामदास पवार, अमोल शेळके, संदेश कुंभार, गौरव कुंभार, विकास चव्हाण, अं, राज शेडगे, संतोष रिटे, साई, अं, पलीकडे हर्षद जाधव, म- भाऊ आहे.
नाव सांगा तिकडून चालू अजून बाकीचे म्हणा,
आणि इकडं यश पवार आहे, यश कांबळे, ऋतिक कांबळे आणि मी मंगेश पिसाळ.
बाकीचे याला गेले देवदर्शनाला, त्यामुळे ते आले नाही नवले.
आता अजून एक प्रश्न विचारतो, जो घाटामध्ये आता सध्या अं, पाखऱ्या किंग म्हणून जो बैलगाडा पळतो, ठीक आहे, त्याच्यामध्ये गरुडा आहे, असे काही काही अग्रेसिव्ह बैल आहेत, तर याच्यासाठी एक त्यांनी म्हणजे बांडा ग्रुप, हा बांडा ग्रुप घाटामध्ये आपल्यासाठी किती फायद्याचा आणि किती तोट्याचा?
नाही, बांडा ग्रुप खरंच खूप फायद्याचा आहे. प्रत्येक घाटात असं काम त्यांच्याच्याने होत राहो, कारण आजकाल बघतो आपण की सर्व मुलं खालीच असतात, तळात थांबलेली, वरती बैल पकडाय कोण नसतं. त्यामुळं अशी मुलं प्रत्येक घाटात राहणं किंवा ठेवणं अपेक्षित आहे. आणि त्याच्याने मी बैलांची बी अं, दुखापत वगैरे काय लागायला होणार नाही किंवा मोडतोड होणार नाही. आपल्याला बी त्या गोष्टीचं अं, काळजी राहत नाही वरती ती मुलं असल्यानंतर.
आता अजून एक, खाली घाटामध्ये ज्यावेळेस बारी झुपत असते त्यावेळेस जी गर्दी होती, तर ती गर्दी म्हणजे कसं कमिटीला त्याच्यातनं तुम्ही काय संदेश देशाल?
नाही, सर्व गाडा मालक किंवा गाडा शौकीनांनी आहे ना, ते थोडस आपण गाडा मालकाला ज्याचा गाडा झुपा येत असतो त्याला सहकार्यच केलं पाहिजे. थोडस आपण स्वतःहून जर माग सरकून थांबलं तर कमिटीला सुद्धा त्रास होत नाही किंवा गाडा मालकाला बैल झुपताना सुद्धा त्रास होत नाही. व्यवस्थितरित्या तो बैल झुपला जातो. मग अं, जास्त गर्दी असेल तर बैलाला सुद्धा दडपण येतं की नक्की नेमकं करायचं काय हे काय काय वेळेस समजत नाही बैलाला, त्यामुळं घाटात लागालाग सुद्धा होऊ शकते.
आता अजून एक अं, जेणेकरून आता कसं आहे की जे पण गाडा मालक आहेत त्यांना मी झालं किंवा दुसरं कोणी युट्यूबर झालं फोन करून विचारतात, त्यावेळेस त्या लोकांचं उत्तर काय येतं की बाबा बैलांना नजर लागते. तर असं तुमच्या बैलांना कोणाची नजर लागलेली आहे का?
नाही, असं काय मला वाटत नाही की नजर अं, वगैरे लागत असेल, पण क्वचित अं, माणसं काही काही खोडीला असतातच की एखाद्याचा बैल जर चांगला पळत असेल तर अं, काही ना काही अं, कुटाने करतातच ते. तर असं कुणी केलं नाही पाहिजे. आज त्याचा पळतोय, उद्या आपला बी पळेन, त्या आशेने सर्वांनी हा खेळ जपला पाहिजे.